जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आमच्या Swaragini या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत कोथळीगड या किल्ल्याविषयी. कोथळीगड हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. मुंबई पुणे रेल्वे मार्गावर नेरळच्या पूर्वेला 19 किलोमीटरवर आणि कर्जतच्या ईशान्येला 22 किलोमीटरवर असलेल्या एका सुळक्यावर हा किल्ला आहे. किल्ला छोटा आहे, पण पायथ्याची गुहा मोठी आहे. गुहेचे लांब मूळ पाषाणातून कोरून काढले आहेत. गुहेमध्ये एक आडवा तिडवा कोरून काढलेला दगडी जिना किल्ल्याच्या माथ्यावर जातो. वर जागा अगदी थोडी आहे. हा किल्ला ज्या डोंगर रांगेवर आहे तो कर्जतच्या मूळ डोंगर रांगेपासून तुटून वेगळा पडलेला आहे. किल्ल्याच्या माथ्यावर मजबूतीसाठी नरसाळ्याच्या आकारात बांधकाम केलेले आहे. या नरसाळ्यालाच कोथळीगड असे म्हणतात. किल्ल्याचा दरवाजा अजून उभा आहे. आत पाण्याच्या दोन टाक्या आहेत. पेठगावच्या निकटतेमुळे याला पेठचा किल्ला असेही म्हणतात. हा किल्ला कोथळा या नावानेही ओळखला जातो. कर्जतहून खेड कडूसकडे जाणाऱ्या कोलिंबा व सावळ घाटावर लक्ष ठेवण्यासाठी याचा उपयोग केला जायचा. माथेरानचे पठार, चंदेरी, प्रबळगड, नागफणी, सिद्धगड, माणिकगड, पिशाळगड असा प्रचंड मुलूख या गडावरून दिसतो. शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याचा उपयोग शस्त्रांचा साठा ठेवण्यासाठी करत असत. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत या किल्ल्याला फार महत्त्व होते. नारोजी त्रिंबक हा गडाचा किल्लेदार रसद व दारुगोळा जवळील गावातून मिळवण्याकरिता गेला होता. गडावरील त्याचा माणूस माणकोजी पांढरे याने त्याच्या ताब्यात गड दिला. शिवकालात स्वराज्याचा मुन्शी असणारा काझी हैदर संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत औरंगजेबाला फितूर झाला होता. त्याने माणकोजी पांढरे यांना फितूर केले आणि रात्रीच्या काळोखात माणकोजी पांढरे यांनी अब्दुल कादर व त्याच्या सैन्याला हे आपलेच लोक रसद घेऊन आले आहेत असे सांगत गडात प्रवेश दिला आणि त्यांनी गडावरचं सैन्य कापून काढलं. हा किल्ला जिंकल्याबद्दल औरंगजेबाने अब्दुल कादरला सोन्याची किल्ली भेट दिली. या किल्लीचे मिफ्ताहुल फतह असे नाम करण्यात आले. फितूर झालेल्या काझी हैदरला 70,000 रुपये बक्षीस देण्यात आले. नारोजी त्रिंबक या शूरवीराने हा किल्ला जिंकून अयशस्वी प्रयास केला, ज्यात तो आणि त्याचे सैन्य मारले गेले. असा होता आपला कोथळीगड या किल्ल्याचा इतिहास. तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा.